मला खूपदा म्हणायचे की तू आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेसचा कोर्स कर, हॅपीनेसचा कोर्स कर. परंतु मला वाटायचं अरे काय असतं हॅपीनेस, काय असतं, विसरला पाहिजे. मी खूप वेळेस निग्लेक्ट केलं, परंतु सरनं कधी थकले नाही सर की बाबा हे असं म्हणायला का म्हणून का म्हणून. सर मला वारंवार म्हणायचे की तू आर्ट ऑफ लिव्हिंग कर, आर्ट ऑफ लिव्हिंग कर, पैसे मी भरतो, पैसे मी भरतो. आताची पण फीस माझी सर भरतायत बरं का, मी भरत नाही. आणि सर मला हे पण सांगितले की ह्याच्या पुढचे जे काही कोर्स असतील हे सर्वांची फीस मी भरतो, तू फक्त कोर्स कर. दुसरी गोष्ट अशी होती की लास्ट टाइम गुरुदेव आले होते आपल्या नांदेडला, त्यावेळेस गोल्डन पास होते माझ्याकडे, कारण त्यावेळेस गोल्डन पासची किंमत जवळपास वीस हजार रुपये काहीतरी होती प्रत्येकाला.
लास्ट टाइम नाही, फर्स्ट टाइमच झालते.
ओके ओके तर माझ्याकडे सरांनी मला माहीत नाही आता दोन गोल्ड आणि एक सिल्वर अशा दोन तीन पासेस माझ्याकडे होत्या.
हं.
आणि सरांनी आम्हाला तीन वाजता सुट्टी केली होती की तुम्ही गुरुजींचं प्रवचन ऐकायला जा तुम्ही. पण त्यावेळेस मला असं वाटलं की यार काय जाऊ दे, मी डायरेक्ट घरी तीन वाजता गेलो. परंतु ती सिच्युएशन मला आता इथं आल्यानंतर कळाली की बाबा मी का गेलो नाही तिथे. माझ्याकडे पासेस असून सुद्धा मी गेलो नाही आहे. मला व्ही I pass होती मला पुढे बसण्यासाठी. लोकांना भेटायची नाही आहे, लोक मागे लागायचे सरांच्या, सर आम्हाला पासेस द्या, पासेस द्या, परंतु कोणी पास भेटत नव्हती मुश्किलने. पाच हजार नंतर नंतर त्यांचे पास आउट मॅडमने घेतले स्वतः. मॅडम मला म्हणले की कॉन्ट्रीब्युशन काय दे, त्यावेळेस मी मॅडमला बाराशे रुपये दिले होते जस्ट. आणि नंतर नेक्स्ट डे सर मला विचारले की बाबा तू आला होतास का? मी काही बोलणार सर, मी नाही आलो. सर काय म्हणे, ठीक आहे, काय हरकत नाही. मग मागे आता लास्ट टाइम काल वेळेस सोमवारी सर म्हणले की हॅपीनेसचा कोर्स आहे बालाजी, तू लवकर जा. मी म्हणलो ठीक आहे सर जातो, काय हरकत नाही. मग नंतर लगेच साडेसहा वाजले, साडेसहा वाजल्यानंतर एक पेशंट होता, मला पेशंट तो बघायचा होता. सर म्हणले हा पेशंट बघतो, ठीक आहे सर बघतो म्हणलं पेशंट, काय हरकत नाही. ज्यावेळेस तो पेशंट आला माझ्याकडे, पेशंट बघितला, साडेसहा वाजले. साडेसहा वाजल्यानंतर केशवभाईला परत सरांनी फोन केला, विचारले की साडेसहा वाजले मुलाला पाठवू का? तर भैया म्हटले की पाठवा तुम्ही सर, काय हरकत नाही. मी सरांना हे पण म्हणलं की पुढच्या महिन्यामध्ये आपलं शिवाभायाचा कोर्स आहे, त्या कोर्सला मी बसतो, काय हरकत नाही. तसं म्हणलं नको नको, तू आताच लगेच जा, काय हरकत नाही, तू जातो. मी लगेच इथं आलो. मला इथे आल्यानंतर काय वाटलं की जे काही माझ्यामध्ये चिडचिडपणा होता, म्हणजे समोरचा एखादा व्यक्ती ज्यावेळेस मला बोलतो त्यावेळेस मी लगेच रिॲक्ट करायचो त्या व्यक्तीला. आणि माझी माझ्यामध्ये एवढा इगो इगो होता की मी वाटत अरे माझ्याशिवाय तर कामच होत नाही, हां माझ्याशिवाय कामच नाही. हा इगो मला सुदर्शन क्रियेमुळे मी खूप मोकळा झालो. आता माझ्या घरी पण माझे फॅमिली प्रॉब्लेम आहेत बरेच, आईवडिलांचे वगैरे असे तसे, म्हणजे मध्ये मध्ये आईवडिलांचे भांडणं होतात, त्याच्यामुळे पण खूप त्रास होऊन गेलो मी. ते पण प्रॉब्लेम माझे सॉल्व्ह झाले आता ह्याच्यामध्ये. मी कालच जाऊन माझ्या आईला म्हणलं की आई, सुदर्शन क्रियेमुळे खूप मला बरं वाटते. मी सकाळी सकाळी उठलं, जवळपास पाच वाजता उठलो, सुदर्शन क्रिया थोडीशी केली मी पाच दहा मिनटं. परत मी माझा डबा बनवत होता. माझी आई म्हणली डबा बनवतो, तुम्ही म्हणू नको, मी बनवतो डबा. का म्हणे, का म्हणे तू डबा का बनवतो? मग म्हणलं मला शिकायचं, मला ह्यामधलं काय शिकायचं. आणि मी प्रत्येक संडेला माझ्या घरचं मी संडास बाथरूम साफ करतो, स्वतः साफ करतो, प्रत्येक संडेला करतो.
कारण ती सवय आहे मला. आणि प्रत्येक संडेला संडास बाथरूम आणि पूर्ण जे काही घर आहे पूर्ण साफ करून घेतो स्वतः. मी माझ्या कोणाला करू देत नाही आहे. ती एक सवय आहे. आणि सुदर्शन क्रियेमुळे काय आहे की आपलं जे काही कंट्रोल आहे बॉडीवरती ते खूप नियंत्रण करतं. ते एक मला जाणवलं की आपण कोणचीही गोष्ट आपल्या हातामध्ये आहे की त्याला कंट्रोल करण्याची. आपण म्हणतो की अरे ह्याच्यामुळे आपण असं आहे, त्याच्यामुळे बिलकुल नाही, हे आपण स्वतःमुळे आहोत. आपण जर मनावरती ताबा ठेवला सगळ्या गोष्टी काय आपण करू शकतो. फक्त वर्तमान जगायला पाहिजे हे मी आर्ट ऑफ लिव्हिंगमधून शिकलोय. एवढं बोलून दोन शब्द.